अंबरनाथ मध्ये जीबीके प्रतिष्ठान व रोज फाउंडेशन तर्फे मोफत व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते उद्घाटन गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्किल इंडिया योजनेअंतर्गत भाजपा कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील व समाजसेवक हो विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरातील नागरिकांना विविध कोर्सेस प्रशिक्षण देण्यात येत असून या योजनेच्या अंतर्गत शहरात चार केंद्र सुरू आहेत गुरुवारी अंबरनाथ पूर्वेकडील विश्वजित प्लॅनेट सिद्धिविनायक नगर येथे पाचव्या मोफत व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले त्यानंतर या केंद्रात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन रोजलिन बेझिल फर्नांडीस यांनी केले होते हळदी कुंकू निमित्ताने उपस्थित महिलांना भेट वस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला या प्रसंगी भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव पाटील अध्यक्ष बेझिल फर्नांडिस स्वप्नाली शिंदे रत्ना महाजन प्रवीण महाजन जानवी नार्वेकर सपना शिंदे भूमी यादव महेश सर संगीता गायकर अर्चना गावडे प्रतिभा राखी रिया मेस्त्री यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी तृतीयपंथी पंथी स्किल इंडियाचे विद्यार्थी व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते कौशल्य विकास आणि सक्षमीकरण या सत्राखाली गुलाबराव करंजले पाटील प्रतिष्ठान आणि रेवलिंग फाउंडेशन याच्या वतीने अंबरनाथ शहरामध्ये हे पाचवं प्रशिक्षण केंद्र आपण चालू केलेलं आहे आमच्या दोन्ही संघटनेचा हा मानस आहे की संपूर्ण मध्ये प्रत्येक वार्डामध्ये एक एक केंद्र याप्रमाणे मध्ये चालू करण्याचा मानस आहे या केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारचा शुल्क घेतलं जात नाही मोफत शिकवलं जातं आणि हा सर्व खर्च या दोन्ही ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो महिलांना याचा मोठ्यात मोठा लाभ होतो अनेक महिला मुलं या केंद्रामध्ये शिकून गेलेत अनेक असे काही स्वयंरोजगार निर्मितीचे लाभ या ठिकाणी घेता येतात